Nashik शहरासह जिल्ह्यात विविध ठिकाणी अवकाळी पावसाने गेल्या दोन दिवसांपासून हजेरी लावली आहे. काल रात्री देखील एक ते दीड तास अवकाळी पाऊस शहरात झाला. या पावसामुळे रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. या पावसामुळे द्वारका चौकात अद्यापही मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून रस्त्यांवर खड्डे देखील पडले आहेत. नाशिकमध्ये गेल्या आठवडाभरापासून थंडीचे आगमन झाले होते. अनेक ठिकाणी थंडीपासून संरक्षण मिळावे यासाठी उबदार कपडे घालून नाशिककर बाहेर पडत होते. मात्र दोन दिवसांपासून अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने वातावरणात बदल पाहायला मिळाला आणि थंडीचा जोर कमी झाला आहे. तर दुपारच्या सुमारास उन्हाच्या झळाही नाशिककर अनुभवत आहेत. नाशिकच्या ग्रामीण भागात झालेल्या पावसामुळे शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तर अनेक ठिकाणी विद्युत पुरवठाही खंडित झाला आहे. या पावसामुळे शहरात रोज रात्री मुख्य रस्त्यावर ट्रॅफिक जामची समस्याही निर्माण होत आहे. Dainik Bhramar, Nashik.